हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचे Marathi NoticeBoard या चॅनलवर. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जीवनसत्वे म्हणजे विटामिन्सवर आधारित प्रश्न बघणार आहोत. विटामिनच्या कमतरतेमुळे होणारे आजार आणि सोबत थोडी माहिती पण घेणार आहोत. चला तर मग सुरू करूया आजच्या टॉपिकला. Vitamin दोन प्रकारामध्ये शरीरात असतात. एक आहे पाण्यात विरघळणारा वॉटर सोल्युबल आणि दुसरा चरबीत विरघळणारा फॅट सोल्युबल. फॅट सोल्युबलमध्ये चार Vitamin असतात, vitamin A, D, E, K आणि उरलेले दोन Vitamin पाण्यात विरघळणारे असतात, vitamin b आणि सी. हे लक्षात कसे ठेवणार की कोणता Vitamin कोणत्या प्रकारात विरघळतो, पाणी की चरबी? बी आणि सी हे वॉटर सोल्युबल, तर वॉटरचा डब्ल्यू वरून डब्ल्यू बी सी लक्षात ठेवू शकता किंवा डब्ल्यू बी सी म्हणजे व्हाईट ब्लड सेल अशी ट्रिक वापरू शकता. बाकी उरलेले ए, डी, ई, के यांना उलट्या क्रमाने केडा शॉर्ट ट्रिक म्हणून लक्षात ठेवू शकता. सुरुवात करूया Vitamin के पासून. Vitamin केचे रासायनिक नाव काय आहे? फायलोक्विनोन हे Vitamin केचे रासायनिक म्हणजे सायंटिफिक नाव आहे. हे नाव लक्षात ठेवायला कठीण वाटत असेल, पण Vitamin के बद्दल थोडी अजून माहिती घेऊन त्या माहितीद्वारे आपण नाव लक्षात ठेवायचा थोडाफार तर प्रयत्न पुढे करूयात. दुसरा प्रश्न बघूयात. कोणते जीवनसत्व रक्ताची गुठळी बनवण्यास मदत करते? Vitamin K. Vitamin K आणि शरीरातील रक्ताचा संबंध कसा आहे ते बघूयात. रक्तामध्ये कोणते मिनरल म्हणजे खनिजे आढळून येते तर कॅल्शियम. त्याच कॅल्शियमच्या प्रवाहासाठी के Vitamin जबाबदार आहे. जेव्हा नकळतपणे रक्तवाहिन्यांना दुखापत होते तेव्हा कॅल्शियम हे रक्त गोठण्याच्या दरम्यान आवश्यक पोषक तत्वे आहे, जे वाहणारे रक्त थांबवून रक्ताची गुठळी तयार करते. पुढे बघूयात, कोणत्या जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे मानवी शरीरातील जखमी भागातून रक्तप्रवाह कमी होत नाही? Vitamin के मुळे. या मागच्या प्रश्नात आपण जाणून घेतले की Vitamin के हे आपल्या शरीरात आवश्यक प्रमाणात असल्यास रक्त गोठण्यासाठी मदत करते. जर त्याच विटामिनची शरीराला कमतरता आढळल्यास कॅल्शियमची लेवल कमी होते आणि रक्तप्रवाह कमी होत नाही. नेक्स्ट, प्रोथ्रोम्बिनच्या निर्मितीमध्ये कोणते जीवनसत्व विशेष भूमिका बजावते? सुरुवातीला प्रोथ्रोम्बिन म्हणजे काय समजून घेऊयात. प्रोथ्रोम्बिन हे यकृतद्वारे तयार केलेले प्रथिने आहे, म्हणजेच प्रोटीन आहे. रक्त गोठण्याच्या कार्यात एकापेक्षा जास्त घटक कार्यरत असतात. जखमी रक्तवाहिन्यांमधून रक्त हळूहळू बाहेर पडते तेव्हा रक्ताच्या पेशींमधून प्लेटलेट्स जमा होतात. ही एक जाळी तयार करत असतात आणि दुखापत बंद करतात. हे सगळे शरीरात असलेल्या आपल्या आहाराद्वारे घेतल्या जाणाऱ्या के विटामिनमुळे शक्य होते. यावर अजून एक प्रश्न विचारला जाऊ शकतो, पी टी म्हणजे काय? Prothrombin time. रक्त गोठण्यास लागणारा वेळ म्हणजे पी टी. तो सेकंडमध्ये मोजला जातो, जो फायलोक्विनोन जीवनसत्वमध्ये वापरला जातो. फायलोक्विनोन लक्षात कसे ठेवणार? आतापर्यंत आपण के जीवनसत्वाचे मेन काम काय बघितले? रेग्युलर ब्लड फ्लोसाठी. फ्लोचा क्वीन कोण आहे? Vitamin K.
फायलोक्विनोन. आता ई व्हिटॅमिनबद्दल माहिती घेऊयात. ई व्हिटॅमिनचे रासायनिक नाव काय आहे? टोकोफेरॉल. कोणत्या जीवनसत्वात कापूस बियाणे तेल आढळते? ई व्हिटॅमिनमध्ये. Vitamin ई मिळवण्याचा सर्वात सोपा उपाय म्हणजे आपल्या आहारामध्ये तेल बिया, बदाम घेणे, सोयाबीन सूर्यफूल तेलाचा वापर आहारात आवश्यकतेनुसार समावेश करणे. कोणते Vitamin अँटीऑक्सिडंट म्हणून काम करते? अँटीऑक्सिडंट म्हणजे शरीरातील आहारात असणारे असे पदार्थ जे आपल्या पेशींना मुक्त रॅडिकल्स प्रभावापासून संरक्षण करू शकतात. मुक्त रॅडिकल म्हणजे फ्री रॅडिकल्स. जेव्हा आपले शरीर अनावश्यक औषधे व बाहेरील कीटकनाशके, सिगारेटचा धूर, इंडस्ट्रियलच्या केमिकल प्रदूषणाच्या संपर्कात येते तेव्हा तयार होणारे रॅडिकल्स. त्वचेच्या आत असलेल्या पेशी कमकुवत बनतात व निरोगी पेशींमध्ये विघटन होऊन नुकसान होते आणि पेशींचे आयुष्य कमी होते, जसे की फ्री रॅडिकलच्या संपर्कात आल्यानंतरून चेहऱ्यावर सुरकुत्या दिसणे. कोणते जीवनसत्व ब्युटी Vitamin म्हणजे सौंदर्य Vitamin म्हणून ओळखले जाते? तुम्हाला अँटीऑक्सिडंटचे काम काय असते समजले असेलच, जे पेशी संरक्षणासाठी ओळखले जाते. हा गुणधर्म आपल्या आहारात असलेल्या Vitamin ई युक्त अन्नातून भेटतो. सौंदर्य म्हणजेच ब्युटी Vitamin म्हणून ओळखले जाते. यंग ठेवण्यासाठी मदत करत असतो. Vitamin ई ऑइल हे केसांच्या वाढीसाठी देखील प्रभावी आहे. कोणत्या व्हिटॅमिनच्या कमतरतेमुळे लाल रक्तपेशींची नाजूकता आणि स्नायू कमजोर होतात? Vitamin ई हे आर बी सी तयार करण्यास आणि रक्तवाहिन्या रुंद करण्यास मदत करते, ज्यामुळे रक्तप्रवाह सुरळीत चालतो आणि रक्ताचे ब्लॉकेज होऊ देत नाही. म्हणजेच बॉडीमधील के Vitamin वापरण्यास मदत करते. रक्तपेशींची स्नायू नाजूक कमजोर झाली Vitamin ईच्या कमतरतेमुळे तर शरीरातील पेशींच्या कार्यात अडथळा तयार होईल. नेक्स्ट, कोणते जीवनसत्व प्रजनन आणि पुनरुत्पादक आरोग्यासाठी चांगले आहे? ई Vitamin हे पुरुष आणि स्त्रिया दोघांसाठी प्रजनन क्षमतेस समर्थन देते. आता समजून घेऊयात डी Vitamin. Vitamin डीचे रासायनिक नाव काय आहे? कॅल्सीफेरॉल. कॅल्सीफेरॉल कसे लक्षात ठेवणार तर ते बघूयात. शरीरातील रक्ताला कशाची गरज असते तर कॅल्शियमची. कॅल्शियमवरून कॅल्सीफेरॉल नाव लक्षात ठेवणे हे आपल्याला सोपे जाईल. कोणते जीवनसत्व शरीरात जास्त प्रमाणात तयार होते? डी हे असे एकमेव जीवनसत्व आहे ते शरीर स्वतः तयार करू शकते. ते कसे तर सूर्यप्रकाशाच्या मदतीने. आणि उरलेले डी जीवनसत्वाचे दहा ते वीस टक्के हे अंडी, मांस, पालेभाज्या, दूध इत्यादी अन्नातून मिळत असते. कोणते जीवनसत्व सनशाईन Vitamin म्हणून ओळखले जाते? डी जीवनसत्व. कोणते जीवनसत्व रक्तातील कॅल्शियम व फॉस्फरसची पातळी नियमित राखते? डी Vitamin हे कॅल्शियम आणि फॉस्फरसची लेवल मेंटेन ठेवते. रक्तामध्ये कॅल्शियमचा रोल काय आहे हे आपल्याला माहिती आहे. शरीरातील स्नायूंना हालचाल करण्यासाठी आणि मेंदू व शरीराच्या प्रत्येक भागामध्ये संदेश वाहून नेण्यासाठी आपल्या शरीराला रक्ताद्वारे कॅल्शियमची आवश्यकता असते.
आता फॉस्फरस डी जीवनसत्वामध्ये कशी मदत करत असेल? फॉस्फरसचे मुख्य कार्य आहे हाडे आणि दात तयार करणे. फॉस्फरस शरीरात ए टी पी बनवण्यास मदत करते. ए टी पी म्हणजे काय? ए टी पी हा एक रेणू आहे जो शरीरात ऊर्जा साठवण्यासाठी एनर्जी स्टोअर म्हणून वापरतो. तुम्हाला माहिती आहे का बॉडीमध्ये कॅल्शियम आणि फॉस्फरसचे रिलेशन कसे आहे? या दोघांचा परस्पर विरोधी संबंध आहे, म्हणजेच ऑपोजिट रिलेशन आहे. ते कसे बघूयात. रक्तातील कॅल्शियम पातळी वाढली की फॉस्फेटची पातळी कमी होते आणि कॅल्शियमची पातळी कमी झाल्यावर फॉस्फेटची लेवल वाढते. अशा प्रकारे डी जीवनसत्व दोघांची लेवल नियमित राखण्यास मदत करते. Vitamin डीचे लक्षण कोणते आहेत ज्याकडे दुर्लक्ष करू नयेत? फर्स्ट आहे रिकेट्स. रिकेट्स म्हणजे काय तर मुडदूस, जो लहान मुलांच्या हाडावर परिणाम करतो, ज्यामुळे हाडे दुखतात, हाडांची वाढ नॉर्मल होत नाही, खराब वाढ होतात, हाडे मऊ आणि कमकुवत होतात. दुसरे हाडांची लक्षण आहे ऑस्टिओमॅलेशिया, जो केवळ ज्येष्ठ आणि प्रौढ व्यक्तींमध्ये आढळतो. त्यामुळे पण स्नायू कमकुवत व नाजूक होऊन चालण्यात अडचण जाणवते आणि हाडांमध्ये वेदना जाणवतात. तिसरे हाडांचे लक्षण आहे ऑस्टिओपोरोसिस. अशा लोकांना हाडे तुटलेली म्हणजेच हाडांमध्ये फ्रॅक्चर जास्त आढळून येते. हा आजार वयाच्या पन्नास वर्षानंतरून विशेषतः स्त्रियांमध्ये जाणवतो, ज्यामध्ये उंची कमी होणे, शरीराच्या स्थितीत बदल होणे आणि पाठीच्या खालच्या भागात वेदना जाणवतात. पुढे बघूयात स्टिरॉइड Vitamin म्हणून कोणते जीवनसत्व ओळखले जाते? डी Vitamin हे स्टिरॉइड म्हणून ओळखली जातात. खरं बघता स्टिरॉइड ही हॉर्मोन्स म्हणून ओळखली जातात, जी मानवी शरीरात नैसर्गिकरित्या तयार केली जातात. आपल्याला शरीराअंतर्गत काही प्रॉब्लेम जाणवल्यास स्टिरॉइड तुमची स्थिती पूर्णपणे बरे करणार नाहीत, पण तरीही तुम्हाला असे दिसून येईल की त्वचेला झालेली जखमांची जळजळ कमी करण्यासाठी आणि कडकपणा, वेदना कमी करण्यासाठी खूप चांगले आहे. तुम्हाला माहीत आहे का Vitamin डीचे दोन मुख्य प्रकार कोणते आहेत? Vitamin डीचे दोन मुख्य प्रकार आहेत जे आपल्याला प्रॉपर आहारातून मिळतात. पहिले आहे डी टू आणि दुसरे आहे vitamin D three. D टूला अर्गोकॅल्सिफेरॉल म्हटले जाते आणि डी थ्रीला कोलेकॅल्सिफेरॉल. अर्गोकॅल्सिफेरॉल म्हणजे काय तर जे अन्न वनस्पतीद्वारे आपल्या शरीरात साठवले जाते, जसे की अर्गोकॅल्सिफेरॉलचा मेन स्रोत आहे मशरूम. कोलेकॅल्सिफेरॉल म्हणजे काय तर जे अन्न प्राण्यांद्वारे आधारित घटकातून शरीरात साठवले जाते, जसे की मुख्यतः दूध, अंडी, मासे. अजून एक गोष्ट कोलेकॅल्सिफेरॉलबद्दल माहिती असली पाहिजे. जेव्हा त्वचेवर सूर्यप्रकाश पडतो तेव्हा डी थ्री Vitamin शरीरामध्ये नैसर्गिकरित्या निर्माण होते. शेवटचा चरबीमध्ये विरघळणारा Vitamin ए बघूया. त्याचे रासायनिक नाव काय आहे? रेटिनॉल. रातांधळेपणा हा या जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे होतो, ए व्हिटॅमिनमुळे. रेटिनॉल हे आपल्या डोळ्यांच्या रेटिना जी आहे तिच्या आरोग्यासाठी, चांगल्या स्पष्ट दृष्टीसाठी खूप गरजेचे आहे. ए व्हिटॅमिनचे मुख्य काम काय आहे तर डोळ्यांची रेटिना चांगली ठेवणे. त्यावरून रेटिनॉल लक्षात राहू शकतो. कोणत्या जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे झिरोफॅल्थिमिया होतो?
Vitamin ए कमी खाल्ले आहारामध्ये, ज्याला आपण डिफिशियन्सी म्हणतो, त्यामुळे झिरोफॅल्थिमिया होऊ शकतो. ए विटॅमिनच्या कमतरतेमुळे अश्रुनलिका आणि डोळे कोरडे पडू शकतात. झिरोफॅल्थिमिया हा रातांधळेपणामध्ये विकसित होऊ शकतो किंवा कोर्नियाला डोळ्याच्या बाहेरील थराला अधिक गंभीर नुकसान होऊ शकते. हे नुकसान डोळ्यांवर पांढरे डाग, कोर्नियावर अल्सर म्हणून दिसू शकतो. हा आजार Vitamin ए थेरपीने बरा केला जाऊ शकतो. गोल्डन पॅडीमध्ये कोणते जीवनसत्व अधिक प्रमाणात आढळते? सोनेरी तांदूळ, ज्यामध्ये बी कॅरोटीन तयार होते, त्याचे रूपांतर पुढे Vitamin ए मध्ये होते. या तांदळाचा जेवणात समावेश केल्यास ए जीवनसत्व भेटते. तुम्हाला माहिती आहे का Vitamin ए चे दोन मुख्य प्रकार कोणते आहेत? रेटिनॉल आणि कॅरोटीन. रेटिनॉल कुठून भेटते? प्राणी आधारित अन्नापासून, जसे की अंड खाऊ शकता. आपण फॅट सोल्युबल विटॅमिनची माहिती घेत आहोत, तर अंड्यामुळे हे फॅट कुठून भेटत असते? जर तुम्ही अंड्याचा पांढरा भाग खात असणार तर तुम्हाला ही Vitamin अंड्यातून बिलकुल मिळणार नाही, कारण की ही सगळी Vitamin अंड्यातल्या पिवळ्या भागामध्ये असतात. चिकन, मासे मधून पण ही जीवनसत्वे आपल्याला मिळू शकतात. कॅरोटीन हे वनस्पती आधारित अन्नातून जास्त मिळते, जसे की गाजर, रताळे, लाल केशरी रंगाच्या फळांमधून मिळत असते. कॅरोटवरून कॅरोटीन नाव लक्षात ठेवू शकतो. पुढे पाण्यात विरघळणारी जीवनसत्वे बघूयात, जी युरिनद्वारे शरीराच्या बाहेर टाकली जातात. कोणत्या जीवनसत्वाला पाण्यात विरघळणारी जीवनसत्वे म्हणतात? Vitamin c आणि बी. सी विटॅमिनचे रासायनिक नाव काय आहे? Ascorbic acid. हे नाव लक्षात ठेवायला कठीण वाटत असेल, पण vitamin c ची थोडी अजून माहिती घेऊन नाव कसे लक्षात ठेवायचे ते पुढे बघूयात. भाज्या जास्त शिजवून कोणते जीवनसत्व गमावले जाते? Vitamin c हे पाणी, उष्णता, हवेसाठी अत्यंत संवेदनशील आहे. जेव्हा तुम्ही कापलेल्या भाज्या धुता आणि धुतल्यानंतर त्यांना जास्त काळ पाण्यात भिजवल्यास, उकळत्या पाण्यात ठेवल्यास सी Vitamin सहजपणे गमावले जाऊ शकते. ऑक्सिजनच्या संपर्कात आल्याने भाज्या खराब होऊ शकतात. त्यासाठीच भाज्या कापण्यापूर्वीच धुवून ठेवत जावे किंवा कमी वेळ शिजवत जावे. कोणत्या विटॅमिनच्या कमतरतेमुळे हिरड्यांमध्ये रक्तस्राव होतो? कोलेजनच्या निर्मितीसाठी सी Vitamin आवश्यक आहे, जो आपल्या हिरड्यांच्या मजबूतीसाठी गरजेचे आहे. Vitamin सीच्या डिफिशियन्सीमुळे हिरड्यांना सूज येणे, रक्तस्राव होणे, दुखणे होऊ शकते. जखम लवकर भरून येण्यासाठी कोणते पदार्थ व फळे आहारात असणे आवश्यक आहेत? लिंबूवर्गीय फळे, स्ट्रॉबेरी किंवा भोपळी मिरची, हिरव्या पालेभाज्या आहारात असणे आवश्यक आहेत. सी Vitamin ऑक्सिडाइज लवकर होते ऑक्सिजनच्या संपर्कात आल्यामुळे. त्यामुळेच जेव्हा पण आपण कोणतेही फळ खाऊ, जसे की पेरू किंवा जेवताना लिंबू, ते कापल्यानंतर जास्त वेळ तसेच बाजूला ठेवू नका. जितक्या लवकर जमेल कापल्यानंतरून लवकर खाऊन घेत जा, जेणेकरून शरीरात Vitamin c भरपूर प्रमाणात भेटेल. कोणता आजार आहारात कॅल्शियमची कमतरता असल्यास होतो? स्कर्वी हा आजार होतो. हा लक्षात कसा ठेवणार बघूयात. सी विटॅमिनचे रासायनिक नाव काय आहे? Ascorbic acid. यावरून स्कॉर्बिक आणि स्कर्वी लक्षात ठेवा. आजार आणि रासायनिक नाव हे दोघे पण ट्रिकनुसार लक्षात ठेवा.
कोणते जीवनसत्व उच्च कोलेस्ट्रॉल कमी करण्यास मदत करू शकते? Vitamin c हे पित्त ॲसिडचे उत्पादन शरीरात वाढवून उच्च कोलेस्ट्रॉल लेव्हलची कमी करण्यास मदत करते, जे शरीरातून अतिरिक्त कोलेस्ट्रॉल काढून टाकण्यास मदत करते. जेव्हा ब्लड वेसलमध्ये कोलेस्ट्रॉल म्हणजे एक प्रकारची चरबी जमा होते, ती Vitamin सीमुळे जमा होऊ देत नाही आणि जमा झाल्यास हृदय रोग आणि ब्रेन स्ट्रोकचा धोका वाढतो. जीवनसत्व शरीरात लोहाचे शोषण वाढवते. लोहाचे शोषण म्हणजे आयर्न ॲब्झॉर्प्शन. आयर्न म्हणजे लोह, जे बॉडीमध्ये हेमोग्लोबिनसाठी जरुरी असते. तुम्ही आयर्नयुक्त अन्न आहारातून घेतले पण ते शोषलेच गेले नाही तर तर त्यासाठी Vitamin c त्याची कमतरता भरून काढत असते. तुम्हाला माहिती आहे का कोणते अन्न हे शरीरात शोषले जात नाही? जाणून घेऊयात. आयर्नचे दोन प्रकार आहेत, एक हेम लोह, दुसरे नॉन हेम लोह. हेम लोह हे प्राणी आधारित अन्नातून भेटते. नॉन हेम लोह वनस्पती आधारित लोहातून भेटते, जसे की पालेभाज्यांमधून. हेम लोह जे बॉडीमध्ये सहजपणे लवकर शोषले जाते, तर नॉन हेम लोह हे कमी शोषले जाते, म्हणून Vitamin c त्याचे शोषण भरून काढते आणि वाढवते. जेव्हा पण बी व्हिटॅमिनच्या आठ प्रकारच्या व्हिटॅमिनची रासायनिक नावे लक्षात ठेवायची असेल तेव्हा डोळ्यासमोर या मानवी सापळ्याची इमेज आली पाहिजे. त्यावरून आपण लक्षात कसे ठेवू शकतो ते बघूयात. थायमिन शब्दाचा फक्त थाय लक्षात ठेवा. थाय म्हणजे काय तर मांडी. रिबोफ्लेविन शब्दाचा फक्त रिब लक्षात ठेवा. रिब म्हणजे काय तर बरगड्या. मांडी झाले, बरगड्या झाले. आता बरगड्यांच्या वरती काय असू शकते तर मान. मान म्हणजे नेक. नेक हा शब्द नियासिनची spelling N I A C वरून लक्षात ठेवू शकता. ही ट्रिक समजली असेलच. सेम अशीच पुढच्या व्हिटॅमिनसाठी वापरूयात. पॅन्थोथेनिकचा पॅन्ट इथे इमॅजिन करा. पिरिडॉक्सिनचा पिरॅमिड इथे इमॅजिन करा. पॅन्टच्या वरती काढा. आता उरलेले वरती काय काढू शकतो जेणेकरून ही ड्रॉइंग कंप्लीट होऊन जाईल. इथे गोल काढू शकतो. हा गोल बायोटीनसाठी कसा लक्षात ठेवणार तर बायोटीनचा फक्त टीन वापरू. टीनची कॅन तुम्हाला माहिती असेलच, कोको कोला पेप्सीची जी ॲल्युमिनियमची असते तुम्ही बघितली असेलच. ते इमॅजिन करून आपण ही नावे लक्षात ठेवू शकतो किंवा ॲल्युमिनियमचा आपला जेवणाचा गोल डब्बा तो पण आपण इथे लक्षात ठेवू शकतो. फोलिक शब्दाचा पोलीस करूया आणि कोबॅलामिनसाठी कोब्रामॅन. या दोघांना लक्षात कसे ठेवणार तर या कॅपवरून. ही cap C R P F जवान म्हणजे सेंट्रल रिझर्व्ह पोलीस फोर्समध्ये कोब्रा कमांडोज वापरतात. पोलीस कोब्रामॅन अशा शॉर्ट फॉर्ममध्ये ही नावे तुम्ही लक्षात ठेवू शकता. या सोप्या पद्धतीच्या ट्रिक तुम्हाला आवडल्या असतीलच तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. बी वन थायमिन. थायमिन हे शरीरातील नर्व्हस सिस्टीम म्हणजेच मज्जासंस्था निरोगी ठेवण्यास मदत करते. शरीरामध्ये बी वन व्हिटॅमिनची कमतरता आढळल्यास बेरीबेरी नावाचा आजार होतो. बेरीबेरीमुळे बॉडीमधील नर्व्हस मज्जातंतूचे नुकसान होते, ज्यामुळे शरीरातील हाडांची चरबीची ताकद कमी होते आणि शेवटी स्नायूंना पॅरालिसिस होऊ शकतो, म्हणजेच पक्षाघात होऊ शकतो. यावर उपचार न केल्यास बेरीबेरी जीवघेणी सुद्धा ठरू शकतो.
बी टू रिबोफ्लेविन आपले शरीर कर्बोदकांमध्ये, चरबी आणि प्रथिनांमध्ये ऊर्जेसाठी ग्लुकोजमध्ये चयापचय पचन करण्यासाठी वापरते. बी टूची कमतरता आढळल्यास तोंडाच्या, होटांच्या कोपऱ्यात क्रॅक पडतो आणि लालसरपणा येतो. जिभेचा रंग बदलून वेदना होतात, डोळ्यांवर जळजळ होऊन खाज येते. बी थ्री नियासिन हे आपल्या पेशी वाढण्यास आणि कार्य करण्यास मदत करते. पोषक घटकांचे ऊर्जेत रूपांतर करून उच्च कोलेस्ट्रॉल मेंटेन करण्यास काम करते. आहारात बी थ्री कमतरता असल्यास शरीरावर, हातापायावर पुरळ उठते. पेलेग्रा आजार होतो, ज्यामध्ये मानसिक गोंधळ होऊन लक्षात न राहणे, भूक न लागणे, अशक्तपणा येतो. बी फाईव्ह पॅन्टोथेनिक ॲसिड जे आपल्या ॲड्रिनल ग्रंथीचे आरोग्य जपते. ॲड्रिनल ग्रंथी ज्या किडनीच्या वरती असतात, ज्या ब्लड शुगर, ब्लड प्रेशर यावर हॉर्मोन तयार करत असतात, जे तुमच्या शरीराला ताणतणाव, स्ट्रेस मॅनेज करण्यास मदत करत असतात. तुम्हाला माहिती आहे का स्ट्रेस हॉर्मोन कोणाला म्हटले जाते? कार्टिसोलला. हे किडनीच्या वर असते. सामान्य मानवात पॅन्टोथेनिकची कमतरता आढळत नाही. आढळल्यास थकवा जाणवणे, चिडचिड होणे, उलट्या होत असतात. बी सिक्स पिराडॉक्सिन मेंदूच्या सामान्य विकासासाठी, मज्जासंस्था नर्व्ह सिस्टीमसाठी, रोगप्रतिकारक प्रणाली निरोगी ठेवण्यासाठी बी सिक्स अँटीबॉडीज तयार करते. बी सिक्स Vitamin डिफिशियन्सीमुळे त्वचेवरील विकार होतो, मूड चेंज होत असतो. बायोटीन जीवनसत्वाला एच Vitamin असंही बोलतात. बायोटीन हे केसांच्या आरोग्यासाठी चांगले असते. नखे ठिसूळ होतात. Vitamin बीमध्ये विशेषतः बायोटीनची कमतरता असल्यास केस पातळ होतात आणि गळतात. बी नाईन फोलिक ॲसिड हे शरीरामध्ये लाल पेशी बनवण्यासाठी आर एन ए आणि डी एन ए सिंथेसाइजमध्ये कार्यरत असते. बी नाईन यकृतमध्ये साठवले जाते. प्रेग्नेंट लेडीमध्ये गर्भधारणेदरम्यान बाळाचा विकास लवकर होत असताना फोलिक ॲसिड न्यूरल ट्यूब तयार करण्यास मदत करते. न्यूरल ट्यूब ही लवकर पाठीचा कणा आणि मेंदू बनवत असते, ज्यामुळे जन्मदोष होत नाही. आपल्या शरीरात लाल पेशी आवश्यक प्रमाणात नसल्यास अशक्तपणा म्हणजेच ॲनिमिया आजार होतो, ज्यामध्ये बॉडीच्या रक्तवाहिन्यांमधून सर्व अवयवांना ऑक्सिजन पोहोचत नाही, थकवा जाणवतो. बी ट्वेल्व कोबॅलामिन Vitamin आपल्या शरीरातील रक्त आणि चेतापेशी म्हणजेच नर्व्ह सिस्टीम टिश्यूला निरोगी ठेवण्यास मदत करते. बी ट्वेल्वच्या कमतरतेमुळे पर्निसियस ॲनिमिया होतो, जो मेगॅलोब्लास्टिक ॲनिमियाचा टाईप आहे, ज्यामध्ये नर्व्ह सिस्टीमला नुकसान होऊन हातापायांना मुंग्या येणे, स्मरणशक्ती कमी होणे, हृदयाच्या समस्या जाणवत असतात. अशा प्रकारे आपण Vitamin जाणून घेतले. पुढे काही वन लाईनर प्रश्न बघूयात. कोबाल्ट कोणत्या Vitamin आढळतो? बी ट्वेल्व Vitamin. ब गटातील कोणते जीवनसत्व आपल्या शरीरात जास्त काळासाठी साठवले जाऊ शकते? बी ट्वेल्व Vitamin. गर्भावस्थेच्या सुरुवातीच्या काळात स्त्रीला जन्मदोष टाळण्यासाठी खालीलपैकी कोणते पोषक तत्व सर्वात आवश्यक आहे? B nine folic acid.
मानवी शरीराच्या योग्य कार्यासाठी आवश्यक जीवनसत्वाची एकूण संख्या किती? एकूण तेरा Vitamin आहेत. कोणते जीवनसत्व Vitamin एच म्हणून ओळखले जाते? बी सेवन बायोटिन. जीवनसत्वांचा शोध कोणी लावला? कॅसिमीर फंक. मानवी शरीराच्या कोणत्या अवयवामध्ये Vitamin ए साठवले जाते? यकृतमध्ये. जीवनसत्व आणि त्यांच्या कमतरतेशी संबंधित रोगाची जोडी बघूयात. रेटिनॉल रातांधळेपणा, एस्कॉर्बिक ॲसिड स्कर्वी, कॅल्सिफेरॉल मुडदूस म्हणजेच रिकेट्स, फायलोक्विनॉन दुखापतीमुळे जास्त रक्तस्राव होते, थायमिन बेरीबेरी, रायबोफ्लेविन तोंडाच्या कडांना चिरा पडणे, जीभ लाल होणे, डोळे सुजणे, नियासिन पेलाग्रा हातापायावर पुरळ उठणे, लक्षात न राहणे, पॅन्टोथेनिक ॲसिड सामान्यपणे मानवात पॅन्टोथेनिक ॲसिडची कमतरता आढळत नाही आणि असल्यास थकवा जाणवतो, उलट्या होतात, पिराडॉक्सिन त्वचाविकार, बायोटीन केस गळणे, नखे ठिसूळ होणे, folic acid anaemia, cobalamin pernicious anaemia जो मेगालोब्लास्टिक ॲनिमियाचा प्रकार आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेले अगदी सर्वच प्रश्न परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे आहेत. ट्रिक वापरून आपण आजार व रासायनिक नावे लक्षात ठेवू शकतो. I hope सगळे विटॅमिन्स तुम्हाला नक्की समजले असतीलच. तर असेच नवीन नवीन टॉपिकची माहिती आपण चॅनलद्वारे घेत जाऊयात आणि ज्या टॉपिकबद्दल तुम्हाला माहिती हवी असेल तो टॉपिक कमेंट करायला विसरू नका. Thank you सगळ्यांना हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Marathi NoticeBoard या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.